नव्या सरकारचा शपथविधी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर होणार. मुख्यमंत्री कोण याबाबत लवकरच निर्णय होणार. महायुतीत भाजपचा स्ट्राईक रेट सर्वाधिक. राज्यात देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं वाटतंय. भाजप नेते गिरीश महाजन यांनी व्यक्त केला विश्वास. लवकरच महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजणार. ओबीसींबाबत कोर्टाचा निर्णय झाल्यावर निवडणुका घेतल्या जाणार असल्याची माहिती. प्रसिद्ध पंजाबी गायक दिलजीत दोसांझच्या पुण्यातील शोला मनसेचा विरोध. कार्यक्रमात मद्य पुरवलं जाणार असल्याचा मनसेचा आरोप. महायुतीत सहा ते सात आमदारांमागे एक मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती. भाजपला बावीस ते चोवीस, शिंदेच्या शिवसेनेला दहा ते बारा, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आठ ते दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी अजित पवारांची निवड. देवगिरीवरील आमदारांच्या बैठकीत निर्णय. सरकार स्थापनेसाठी महायुतीच्या हालचाली वाढल्या. मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पाहणारे पोस्टल मतांनी जिंकले. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी नाना पटोलेंना डिवचलं. विधानसभेतील पराभवाचं आत्मचिंतन करण्याचाही दिला सल्ला. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांना पराभवाचा धक्का. पृथ्वीराज चव्हाणांसह बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूरांचा पराभव. बच्चू कडू, हितेंद्र ठाकूरांनीही आमदारकी गमावली.